नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे रविवार. आम्ही कालच आलेलो आहोत ताईकडे कांजूर मार्गला. तर आईने ना गावावरून काही वस्तू पाठवलेल्या, ते घ्यायला यायचं होतं, त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आता शाळा चालू होईल 5-6 दिवसात, म्हणून म्हटलं आताच जाऊन येऊया. तर इथे आलो की ताई ना कांदेपोहे करायला मला सांगतेच, कारण बाकीचं जेवण नाही ती करून देत मला, पण कांदेपोहे आणि उपमा वगैरे करायचं असेल ना ते सांगते. प्रत्येक स्त्रीला ना आपल्याच हातचं खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो, ते म्हणून तिला दुसरीचंही खायची इच्छा होते. तर मी इथे बनवणार आहे आता कांदेपोहे. कांदेपोहे मी कसे बनवते ह्याची रेसिपी खूप सगळ्यात आधी मी टाकलेली आहे माझ्या व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर इथे ना ओल्या खोबऱ्याचं वाटप काढते ताई चिकनसाठी. तर ती बोलली मी वाटण काढेपर्यंत तू कांदेपोहे करून घे. तर कांदेपोह्यांसाठी ना मी गावचे पोहे आहेत ना ते वापरणार आहे आणि ते आता मी भिजत घालते. त्याआधी मी कांदा, बटाटा, कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर, शेंगदाणे, बटाटे हे सगळं मी आता एकत्र व्यवस्थित कापून घेणार आहे. ते इथे ना मी चाळणी शोधवते. इथे ताईने येऊन मग दाखवली मला चाळणी कुठे, ते इथे थोडीशी मागे होती, ती दिसली नाही मला, ती आता मी काढून घेत आहे. इथे ताईकडे आलं ना तर मला काही कामं करावी लागत नाही, काही म्हणजे काहीच नाही. अगदी जेवणही तीच करते, भांडीही तीच घासते. इकडे आले की मला आराम भेटतोच भेटतो. तर आता या चाळणीत मी पोहे घेणार. आम्ही आहोत साधारण ताई, मी, माही, अर्णव आणि अमोल, आम्ही 4-5 जणच आहोत. आणि मी हे पोहे खाते. बटाटा असेल स्पेशली तर बटाटा त्याच्यातला खाते, म्हणून ते हे गावचे घरातले पोहे आहेत, तर माझ्या अंदाजे तरी बस होतील. आणि आता हे मी थोडीशी 1-2 चाळण मारून धुवून घेणार, पाण्यात भिजवून घेते. आधी का करून घेते म्हणजे फोडणी देईपर्यंत ना छान असे सुटसुटीत होतात ते, म्हणून.
तेवढे पोहे आहेत ना, त्याला मी साधारण 4 किंवा 5 मिरच्या घेणार आहे. ते इथे मी फोडणीला सुरुवात केली ना, तेव्हा मी पोह्यांमध्ये मीठ, साखर आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. इथे एका साईडला मी चहा ठेवलेला आहे आणि इथे ना फोडणी दिलेली आहे पोह्यांना, पण बटाटा शिजायला पाहिजे म्हणून एक वाफ काढून घेते. त्याच्यातही मी मीठ टाकलेलं आहे, कारण बटाट्याला आणि बाकीच्या मटेरियलला मीठ लागावं म्हणून. ते इथे ताई कोथिंबीर साफ करून देत आहे, अन्वीने इथे फिरते, माही मोबाईल घेऊन बसलेली आहे आणि अर्णव झोपलेला आहे. तर ताई आणि हे कोलंबी आणि चिकन घेऊन आलेले आहेत. तर कोलंबी सुकी बनवणार आणि चिकन असं थपथपीत बनवणार आहोत. हे बघा, हे चिकन आणलेलं आहे. आज मी ताईच्या हातचं खाऊन घेईन. तर हे आल्यानंतर आमचा नाश्ता झाल्यावर मी आणि माही गेलो मार्केटमध्ये वटपौर्णिमेचा सामान आणायला. तोपर्यंत अन्वीने इथे हे उद्योग करून ठेवलेले आयन आहे ना, तर त्याने ते अर्धा चेहरा तिने तिचा हे करून फासून ठेवलेला. आणि हे बघा मस्ती किती करते अन्वी. तर फणस बघितले, फणसाची प्राईस काढली. वटपौर्णिमेला जे सामान लागेल ना त्याचं सामानाची प्राईस काढलेली आहे. मी म्हटलं चला आलोय, ओला करून जाणार आहोत तर सामान घेऊन जाऊ. कळव्यापेक्षा ना इथे फणसाची किंमत मला थोडी कमी वाटली, म्हणून मी मोठा असा एक 300 रुपयाला फणस घेतलेला आहे. गावावरून 10 का 12 फणस आणलेले, पण ते आम्ही सगळे खाल्ले, कारण ठेवून ना खराब होण्यापेक्षा खाल्लेले बरे. त्याच्यामुळे आम्ही जसजसे पिकं होते ना तसे तसे फोडून आम्ही खात होतो. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळालं असेल. तर इथे ना वटपौर्णिमेसाठी मग फणस घेतला, कारण शुभ्रा आहे, वहिनी आहेत, मी आहे, आम्ही आई आहे, आम्हा चौघींनाही आता करवंद, जांभळं, आंबा, फणस आणि केळं असं हे घ्यायचे होते म्हणून. तर ऊन बघा किती आहे, पाऊस थांबला आहे पण खूप गरमी करून गेलेला आहे. आता इथे लिची फळ आलेलं आहे. तुम्हाला खोटं वाटेल, मी 2 दिवसामध्ये 1 किलो लिची घेऊन झालेली आहे, कारण अर्णवला आणि अन्वीला खूप आवडतात. जेव्हा आम्ही केदारनाथला गेलेलो ना तेव्हाच त्यांनी तोंडाला लावलेलं, तेव्हापासून त्यांना खूप आवडतं. पण हे केदारनाथला आम्ही ह्याची सुरुवात केलेली लिची खायला, सुंदर लागते. मुलं खातात म्हणून त्यांना देण्यासाठी काही प्रॉब्लेम वाटत नाही आहे, मग त्यांना खायला दिलं. एवढं मार्केट फिरून आल्यावर सुद्धा इथे लेफ्ट साईडला आहे एक फणसवाले, तर तिथे आम्ही फणसाची परत प्राईस काढले आणि घरी जाऊन मी म्हटलं अमोलला घेऊन येते, कारण एवढं जड आम्हाला उचलल्या जाणार नाही.
तर घरी येऊन बघते तर इथे अमोल वाटप काढवते, ताईने वाटप काढून दिलेले इथे आणि हे वाटण करून घेतात बोले. उन्हातून खूप आलो ना फिरून, त्याच्यामुळे इथे AC लावली आधी. 1:30 वाजलेले आहेत दुपारचे आणि अमोल वाटप काढतायत. तर मी म्हटलं मला ना थोडं यूट्यूबचं काही जे आता नवीन काय आलेत ना फंक्शन किंवा AI करायचं किंवा बूस्ट तर जुनंच आहे, पण शिकायला मला ते वेळ नाही भेटत आहे. AI कसं करायचं हे सगळं ना मला शिकायचं आहे. तर अमोल बोलले मी हे करतो, तू पाहिजे तर एडिटिंग करायचं असेल तर करून घे. आणि अन्वी पण मोबाईलमध्ये गुंतलेली होती. इथे ताई जेवणाला सुरुवात केलेली आहे ताईने. इथे कुकरमध्ये भात घातलेला आहे, लिंबू आणलं आहे, भाकऱ्या, चिकनचं ग्रेव्ही, कोलंबी आणि भात असा आजचा मेनू आहे. इथे अन्वी मोबाईल बघते. मी दरवाजा लावून घेते कारण AC चालू आहे. तर जेवण इथे आणल्यानंतर मी जेवण वाढायला घेतलं. अर्णवला एक लॉलीपॉप लेग पीस दिलेला आहे आणि एक भाकरी दिलेली आहे. सगळ्यांना आता जेवण वाढून घेते. इतका छान वास येत होता ना. ताई आमचे जेवण खूपच छान करते दरवेळेस, मी तिचा अनुभव घेतलेला आहे. आता 10 वर्षे झालीत माझ्या लग्नाला, सॉरी 11. जेवण छान बनवते ती. पण मग कधी इथे आली ना मी तर व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही जेवण होतं आणि आम्हाला स्पेशली भाकऱ्या आवडतात ना, म्हणून आम्ही काल आलेलो शनिवारी, तेव्हा तिने नाचणीच्या भाकऱ्या केलेल्या आणि तांदळाच्या भाकऱ्या केलेल्या आहेत. आम्हाला सगळ्यांना भाकऱ्या आवडतात, पण मला भाकरी करता येत नाही आणि म्हणून अमोल विकत आणतात भाकरी आणि मग आम्ही खातो. ताईला हे माहिती आहे, म्हणून आम्ही गेलो ना की ती आवर्जून भाकरी बनवते. इवन गावी जरी गेलो ना आम्ही श्रीवर्धनला तरीही आई भाकरीच करून देतात खायला. आणि आता मी दापोलीला होते ना 1 महिना, तर आईला माहिती आहे मला भाकऱ्या येत नाही, म्हणून माझी आई पण मला भाकऱ्या करूनच घालत होती खायला. तर इथे आहे कोलंबीचे सुक्कं बनवलेलं चिकन. ते इथे ना दोघांची मोबाईलवरून भांडणं चालू होती.
अर्णव माझा नॉनव्हेज खायला तयार नसतो, त्याच्यामुळे त्यांनी जे लेग पीस दिलेलं ना ते काढलेलं आहे आणि तो बोलला मी रश्श्याबरोबर मम्मी भाकरी खाणार. तर मी ओके केलं त्याला, कारण प्रेशर नाही देत त्याला, वॉमिटिंगसारखं होतं नॉनव्हेज खाल्ल्यावर. आणि अन्वीचं ठीक आहे, खाते ती. तर इथे माहीला वाढलेलं आहे एक लेग पीस, भाकरी, कोलंबी. आता आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहोत. तर आज संध्याकाळी लगेच निघणार आहोत 5-5:30ला. सामान खूप आहे त्याच्यामुळे ट्रेनने जाणार नाही आहोत, ओला बुक करणार आहोत इथून. इथे ना अन्वीला लेग पीस गरम लागला. तर हे मी मला ताट वाढून घेतलेलं आहे. तर मस्त छान आराम करून फणस वगैरे आणून आता आमची निघायची तयारी झालेली आहे. चहा बनवलेला आहे, चहा पियालो आणि आता निघणार. इथे थोडासा प्रॉब्लेम झाला की ओला ऑटो बुक करत होतो, तो ओला ऑटो बुक नाही झाली, त्याच्यामुळे उबरमध्ये आम्ही प्रयत्न केला. 6:45 झालेले आहेत. निघता निघता सगळं पॅकिंग करून निघेपर्यंत थोडा वेळ झाला. तर साधारण ह्या 1 2 3 ही 4 आणि बाहेर मोठा फणस घेतलेला आहे, असं मिळून 5 सामान आहे आमच्याकडे, 5 बॅगा आहेत आणि हातातल्या 2 छोट्याशा. ते इथून आम्ही प्रवासाला सुरुवात केलेली आहे कांजूरमार्ग ते ठाणे. तर ताईने ना चिकन थोडं भरूनच दिलेलं, मी म्हटलं घरी आले की भात करेल आणि बाकीचं आईने मसाले नारळ वगैरे दिलेले आहेत ना, तर ते लावायचे होते, तर ते बघा तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये. आता व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे सगळ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी येतील. ही समोर आमच्या समोरून चाललेली आहे ना कार, ही अर्णवला खूप आवडली म्हणून तो सारखा बोलत होता मम्मी त्याची व्हिडिओ कर. तर चला बाय, टेक केअर, काळजी घ्या, शुभरात्री.